नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजारभाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर, आवक पाच हजार पाचशे पन्नास, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती अकोला, आवक सहाशे तीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे सहाशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक दोन हजार आठशे बारा, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार चारशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती चंद्रपूर गंजवाड, आवक एकशे नव्वद, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे एक हजार सहाशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दोन हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मुंबई, कांदा बटाटा मार्केट, आवक नऊ हजार आठशे अकरा, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण, आवक दोनशे पन्नास, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे आठशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार चारशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती जुन्नर, जात चिंचवड, आवक दहा हजार एकोणनव्वद, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल.